ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात बघा, बरेचसे लाभार्थी जे आहेत तर ते काही कॉमन जे आहेत चुका, मिस्टेक्स, कॉमन चुका ते करत आहेत, त्यामुळे त्यांना लाभ जो आहे एकदा आलेला लाभ पण त्यांचा अचानक बंद होतो, त्यामुळे त्यांना कळत नाही की कशामुळे बंद झाला आहे. काही असे पण लाभार्थी आहेत त्यांना आतापर्यंत लाभच मिळत नाही. नेमके एक्झॅक्टली कोणते कारण आहेत किंवा कोणत्या चुका आपल्याकडनं घडायल्या आहेत ज्यामुळे आपल्याला लाभ मिळत नाही. आणि शेवटी लक्षात ठेवा, तुम्हाला उद्या ह्या ज्या काही मी गोष्टी सांगणार आहेत म्हणजे येणाऱ्या हप्त्यामध्ये, येणाऱ्या आणखी पुढच्या महिन्यामध्ये या गोष्टी तुम्हाला नेहमी कामं येतील की यामुळे तुमच्या होणाऱ्या ज्या भविष्यामधल्या ज्या चुका आहेत तर त्या टळतील आणि ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत लाभ आला नाही त्यांना पण कळेल की आमचं या गोष्टीमध्ये चूक होत आहे आणि त्यामुळे काय करायला पाहिजे. या संपूर्ण गोष्टींचा आढावा या व्हिडिओमध्ये अगदी कमी वेळेमध्ये मी घेणार आहे. मुख्य मुद्दा आपला हाच आहे बघा की एप्रिलच्या 10व्या हप्त्याचं सध्या वितरण चालू आहे, परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की कोणत्या अशा चुका आहेत की त्या तुम्ही करायच्या नाही. त्यामुळे व्हिडिओ हा सर्वांनी पहा. खास करून हा व्हिडिओ जरी तुम्हाला या महिन्यामध्ये हप्ता मिळाला असेल, पुढच्या आणखी महिन्यामध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी या व्हिडिओमधले जे काही मुद्दे आहेत तर ते नक्कीच कामा येतील बघा. आणि ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत हप्ता मिळाला नाही त्यांना तर हा आवर्जून व्हिडिओ जो आहे त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना कळेल. नाहीतर काय होतं की आपण आपल्याला लाभ मिळेल या आशेवर आपण बसतो. एक एक मुद्दा आता मी याच्यामध्ये समजून सांगणार तुम्हाला. पहिलं तर बघा, पात्र असून पण पाठपुरवठा न करणे हा सर्वात मोठा कॉमन मी प्रॉब्लेम पाहिलेला आहे की ते पात्र आहेत. म्हणजे पात्र कसे सांगतो उदाहरणासाठी की त्यांनी फॉर्म भरलेला असतो एकदा. बघा, तुम्हाला सर्वांना जे आहे तुमच्या संदर्भात सर्व काही मुद्दे जे आहेत या व्हिडिओमध्ये मिळतील की तुम्ही एकदा फॉर्म भरता, तुमचा फॉर्म अप्रूव्ड होतो म्हणजे मंजूर होतो. मंजूर झाल्याच्यानंतर फॉर्म कधी अपात्र होतो का? तर उत्तर आहे हो, अपात्र होऊ शकतो. मंजूर झाल्याच्या नंतर पण अपात्र होतो. पण मी बरेचसे लाभार्थी असे पाहिलेत की एकदा अपात्र झाल्याच्या नंतर ते परत पाहत नाहीत कोणत्या कारणामुळे झाला, आणि त्यांना कोणीतरी सांगतं नाही नाही तुम्ही अपात्र झाले त्यामुळे तुम्हाला लाभ आता इथून पुढे मिळणार नाही. पण कारण काय आहे याचा शोध कोणी घेत नाही. हे मी खूप म्हणजे ज्यावेळेस लाभार्थ्यांशी बोलतो, ज्यावेळेस तुमच्या कमेंट्स वाचतो आणि जास्तीत जास्त या संदर्भात मुद्दे हाताळतो त्यावेळेस मला कळतं आहे की अपात्र झाल्याच्या नंतर म्हणजे एकदा मंजूर आणि दुसऱ्या वेळेस तर रिजेक्ट झाल्याच्या नंतर कारण कोणी शोधत नाही आणि कारण कुठे शोधायचं, कसं शोधायचं आता त्या संदर्भात बोलतो आहे. पहिलं तर मी तुम्हाला या मुद्द्याच्या संदर्भात कारण जे आहे न शोधता चुपचाप बसणे हे सर्वात मोठी लक्षात ठेवा लाभार्थ्यांची चूक आहे. कारण की एक लक्षात ठेवा, जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला लाभ मिळतोच, हे तुम्हाला मी एकदम यावर तुम्ही विश्वास ठेवा. अजिबात कोणी किती चुकीच्या पद्धतीने तुम्हाला माहिती सांगितली की नाही नाही लाभार्थींची संख्या कमी करायला वगैरे वगैरे, मुख्य मुद्दा ते काय असो, आपलं काम आहे की आपला लाभ हा चालू ठेवण्यासाठी आपण एकदा पात्र झालो, मग असं काय झालं की आपण अचानक अपात्र झालो. तर बघा यामध्ये आता मी थोडं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा तुमच्या भाषेमध्ये आता मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमच्याकडे चारचाकी आहे का? समजा एखाद्या लाभार्थीकडे पात्र झाल्याच्या नंतर पण चारचाकी असताना पण पात्र झालेत, बरोबर, परंतु मग ते नंतर अपात्र झाले. परंतु असे पण काही लाभार्थी आहेत ती त्यांच्याकडे चारचाकी होती का, म्हणजे चारचाकी होती का म्हणजे एकेकाळी होती का, म्हणजे 3 वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी, यामुळे पण फॉर्म रिजेक्ट होतो. अशा वेळेस तुम्हाला लाभ परत चालू होऊ शकतो बरं का. दुसरा मुद्दा की बघा की तुम्हाला 1500 रुपयाचं जे आहे तुम्ही एखादी जी योजना, जसं संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावण बाळ आहे, प्रचंड अशा वेगवेगळ्या योजना आहेत, मी सर्व योजनांचे नाव आता इथे घेणार नाही, तर त्या योजनेचे तुम्ही लाभार्थी आहात का? जर असाल तर मग तुमचा फॉर्म एकदा रिजेक्ट झालेला परत तो दुरुस्त होणार नाही. पण एकेकाळी तुम्ही अप्लाय केला, एकेकाळी तुम्ही लाभ घेत होता, पण आता तुम्ही लाभ घेत नाहीत, अशा वेळेस पण लाभ तुमचा जो आहे ladki bahin योजनेचा बंद होतो, मात्र तो लाभ परत चालू होऊ शकतो. परत सांगायलो आहे, जर तुम्ही लाभ घेत नसताना 1500 रुपयाचा एकेकाळी घेत होता, एकेकाळी अप्लाय केला होता, तर जो तुमचा डेटा जो असतो तो सर्व्हरला सेव्ह असतो आणि तोच डेटा पुढे जातो आणि त्यामुळे तुमचा लाभ अचानक बंद होतो आणि तुम्हाला वाटतं की नाही मग मी अपात्र झाले आहे. तर त्यामुळे संजय गांधी निराधार योजना किंवा या योजनेसाठी तुम्ही अप्लाय केला होता का हे पहा. जर तुम्ही पात्र लाभार्थी आत्ता त्याचा लाभ घेत असाल तर मग भेटणार नाही. दुसरा मुद्दा बघा, तिसरा मुद्दा, आधार नंबर चुकीचा दिला आहे का? खूप सारे असे लाभार्थी आहेत त्यांना म्हणजे इतके ते शुअर आहेत की नाही आम्ही आधार नंबर आमचा बरोबर दिला आहे. ज्या लाभार्थीचा फॉर्म मंजूर झालेला आहे, ज्या लाभार्थीचा फॉर्म मंजूर झालेला आहे, लाभ मिळत नसेल ना, तर मी तर पहिलं तुम्हाला म्हणेन की आधार नंबर चेक करा. बघा, फॉर्म मंजूर होतो पण लाभ मिळत नाही तर त्यावेळेस आधार नंबर चुकण्याची दाट शक्यता आहे. फॉर्म मंजूर होतो आणि लाभ मिळत नाही, आधार नंबर चुकण्याची दाट शक्यता आहे. आणि नंबर 2चं काय माहिती आहे का, जर तुमचा फॉर्म मंजूर झाला आणि लाभ मिळत नसेल तर DBT नसणे. एक तर DBT फार जुनी आहे किंवा DBTच केलेलं नाही आहे, अशा वेळेस लाभार्थ्यांनी ते आवर्जून करा. आणि त्याहीपेक्षा आता एक कॉमन जे आहे, आता सध्या एक मुद्दा आपण पाहत आहोत तो म्हणजे आता याच व्हिडिओमध्ये जी चूक करायची नाही ते सांगणार मी तुम्हाला, की DBT inactive झाली आहे आणि त्यानंतर तुम्हाला माहीत पण पडत नाही तुमची DBT inactive झालेली. कशामुळे DBT inactive होते, म्हणजे आधार सीडिंग, आधार मॅपिंग जे पण तुम्ही त्याला म्हणाल त्या पद्धतीने कशामुळे होते, तर त्याला काही असं काही कारण नाही, अचानक बंद पडते, अचानक इनॅक्टिव्ह होते. मग काय करायचं त्यावेळी, दुसरं खातं खोलायचं का बँकेमध्ये? नाही, त्याच खात्याला परत ॲक्टिव्ह करता येते. कशी करायची सर? NPCI वेबसाईटवर जा किंवा बँकेमध्ये जाऊन तुम्ही त्या DBTला ॲक्टिव्ह करू शकता. स्टेटस पाहायचे ॲक्टिव्ह झाली का, झाली असेल तर काही निश्चिंत राहायचे. पण जर DBTच इनॅक्टिव्ह झाली आणि तुम्ही पाहिलंच नाही तर त्यावेळेच्या त्या महिन्याचा तुम्हाला लाभ मिळत नाही बरं का, लाभ मिळत नाही. तुम्ही म्हणाल की पुढच्या महिन्यात भेटेल, पुढच्या महिन्यात पण भेटण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण आपण असंच बोललो की मिळेल पुढे DBT inactive झाल्यामुळे, पण मिळाला नाही. त्यामुळे लाभ तुमची जबाबदारी आहे की DBTचं स्टेटस चेक करणं, कारण ते माझं काम आहे मी सांगणं, बरोबर. फक्त आता तुम्ही जे महत्त्वाचं आहे त्या गोष्टीवर आपण बोल जाऊ, बाकी विनाकारण की इतके येणार आणि तितके येणार यावर बोलण्यात काही पॉईंट नाही. उगाच दिशा बोलू नको करायला कारण तुम्ही खूप विश्वासाने आणि खूप प्रामाणिकपणे मी माहिती देतो, त्या अनुषंगाने तुम्ही पाहत असतात. नेहमी नेहमी काही लाभार्थी बघा ही पण एक चूक करलेत की ते बँक खूप बदलालेत बघा, म्हणजे त्यांना असं वाटतं की बँक बदलल्याच्या नंतर मला लाभ चालू होईल, असं नाही. जर तुमची एखाद्या बँकेमध्ये DBT असेल आणि तुम्ही एकदा समजा खूप एक ऑगस्ट जुलैमध्ये असं घडायचं बघा की लाभार्थ्यांनी पोस्ट बँकेमध्ये DBT केले आणि त्यांना लाभ आले, परंतु ते तेच लाभार्थी होते ज्यांची DBT फार जुनी होती. खास करून तुम्हाला DBT बदलायची गरज नाही. जर एखाद्या लाभार्थीला लाभच येत नसेल एखाद्या माता भगिनीला तरच तुम्ही DBT बदला, अदरवाईज DBT बदलायची गरज नाही. DBT inactive झाले तर त्याच बँकेची जी चालू DBT आहे त्याच DBTला ॲक्टिव्ह करा, ती चूक करू नका, ही तुम्हाला मी विनंती करतोय. बऱ्याचशा लाभार्थ्यांचं मी पाहिलं आहे त्यांनी DBT active केली आहे पण दुसऱ्या बँकेला, आणि आता ते विचारतायत की सर लाभ काय येईना, आमचा लाभ काय येईना. तुम्ही ती चूक करू नका जी मी तुम्हाला सांगितले की वेगवेगळ्या बँकेमध्ये DBT फिरवू नका तुम्ही. शक्यतो जर तुम्ही वेगळ्या DBT फिरवली, पोस्ट बँकेमध्ये फिरवली तर DBT होती, पण हमेशा ती होईलच याची मात्र शक्यता कमी आहे, हे लक्षात ठेवा. कधी कधी तो डेटा सर्व्हरला जातच नाही, त्यामुळे तुम्ही मधात अडकून बसता, तर तसं कुठल्याही लाभार्थ्याच्या बाबतीत घडू नये, त्यामुळे हा व्हिडिओ बनवायलो आहे मी. त्यानंतर बघा, आज उद्या परवा पुढच्या महिन्यात त्याच्या पुढच्या महिन्यात मला मिळेल लाभ या आशेवर तुम्ही बसता आणि हीच सर्वात मोठी चूक आहे. आणि खास करून हा जो प्रश्न आहे, ही जी शक्यता आहे ही ऑक्टोबरच्या आणि ऑगस्टच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत घडत आहे. मी तुम्हाला सांगतो, जर ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर तुम्हाला आत्तापर्यंत लाभ मिळायलाच पाहिजे. पुढच्या 2 दिवसामध्ये जर लाभ नाही मिळाला तर नक्कीच काहीतरी चुकलेलं आहे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो आहे. ऑक्टोबर आणि ऑगस्टवाले तर असे काही लाभार्थी आहेत ज्यांचे फॉर्म मंजूर झालेले आहे, त्यांची DBT बंद झालेली आहे, पण त्यांना लाभ मिळत नाही. सर्वांना विनंती आहे, जर असं असेल तर महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला तुमच्या जिल्ह्यामधल्या बालविकास अधिकारी कार्यालयाला संपर्क करा आणि तिथे ज्या काही गोष्टी लागतील त्याचा तुम्ही पाठपुरवठा करा आणि तुमच्या फॉर्मचं स्टेटस जाणून घ्या. नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरला आहे, मला स्टेटस माहिती नाही, तुम्हाला तरीही स्टेटस पाहता येते, परंतु त्यासाठी महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाणं लागेल. कारण पुढचे वर्ष आपल्याला जर असाच लाभ मिळवायचा असेल तर थोडीफार तर तुम्हालाही मेहनत घेणं लागणार आहे, कोणीही तुमच्या मदतीला तिथे येणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगतो आहे की तुम्ही तुमच्या फॉर्मचं स्टेटस पहा, एकदा मंजूर झाला परत कसं काय जे आहे रिजेक्ट होतो आहे त्याचे कारणं शोधा आणि जर त्याचा पाठपुरवठा केला तर नक्कीच तुम्हाला परत जो आहे लाभ मिळू शकतो. एखादी ladki bahin हमीपत्रानुसार अपात्र आहे, योजनेच्या अटी शर्तीनुसार अपात्र आहे, तर त्यावेळेस वेगळा भाग आहे. पण एखादी ladki bahin पात्र आहे परंतु कोणत्या तरी आपल्याला आज उद्या येईल या अपेक्षेवर आपण बसलो आहेत, आपल्याला कळत नाही की एक्झॅक्टली आता करू तरी काय, की मी एकदा चक्कर मारली होती महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला पण मात्र त्यानंतर झालं नाही सर, मग काय करायचं आहे? परत चक्कर मारा, परत त्यांना तिथे विचारा, कारण विचारा, कोणत्या कारणामुळे जे आहे माझा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकते का, मी तर पात्र आहे, अशा पद्धतीने. कारण हमीपत्रावर तुम्ही लिहिलं आहे ना, सही दिली आहे तुमची की मी पात्र आहे, म्हणजे तुम्ही ते जबाबदारी घेतली आहे. तर त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो आहे की या चुका तुम्ही करू नका. आज उद्या येईल, उद्या येईल, परवा येईल, पुढच्या महिन्यात येईल असं होणार नाही. जे पात्र लाभार्थी आहेत तर त्यांनी जे आहे महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जे आहे संपर्क करायचा आहे. DBT inactive झाली तर सावध राहायचं आहे. कधीही DBT कुणाचीही इनॅक्टिव्ह होऊ शकते, मात्र यामुळे घाबरून जायची गरज नाही. DBT inactive झाली तर ॲक्टिव्ह करायची आहे, अगदी सोपं आहे, एकही रुपया खर्च लागत नाही त्यासाठी. त्यानंतर खूप महत्त्वाचा मुद्दा जे मी बोललो आहे की एकदा फॉर्म मंजूर झाला होता आणि त्यानंतर परत रिजेक्ट झाला, त्याचं कारण शोधल्याशिवाय शांत बसू नका. बघा, कारण शोधा आणि ह्या ज्या गोष्टी मी सांगितलं होतो का होती का, तर याच्यातनं म्हणजे चारचाकी होती का हे पहा. एक काळी लाभ 1500 रुपयाला अप्लाय केला होता का कुठल्या योजनेला, न आधार नंबर चुकला होता का, या गोष्टी जर का तुम्ही पात्र असाल तर नक्कीच यासाठी तुम्ही प्रयत्न करा, तुमचा लाभ तुम्हाला परत परत जे आहे मिळण्याची शक्यता दाट आहे. या प्रकारची माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. जाणून बुजून या व्हिडिओच्या माध्यमातून अशा लाडक्या बहिणी त्यांना विश्वास यावा की खरंच मी पात्र असून माझा लाभ कसं काय बंद होऊ शकतो, त्यासाठी त्या लाडक्या बहिणीनं थोडंसं जर का ताकद लावली तर नक्कीच त्या लाडक्या बहिणीला त्याचा जो हप्ता आहे तर तो मिळेल अशी मी अपेक्षा करतो. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही तुम्हाला जर अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देईल. धन्यवाद.